नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत. आजचा जो हा व्हिडिओ आहे आपला, हा सुरक्षा रक्षक मंडळाने सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी न्यूज टाकली होती. ती न्यूज अशी मित्रांनो की जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ज्या सुरक्षारक्षकांनी ऑन ड्युटी चांगली कामगिरी केलेली आहे, की जसं की आग वगैरे विझवली असेल किंवा कुठं कोणाला ॲक्सिडंट वगैरे काही झाला असेल किंवा काही आपत्ती असेल तिथं चांगलं कर्तव्य केलेलं असेल, त्या सुरक्षारक्षकांनी ईमेलद्वारे आपलं नाव नोंदवायचं आहे. एक मे रोजी आपल्याला म्हणजे मंडळामार्फत प्रशासनपत्र आणि ट्रॉफी देण्यात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोळा जिल्ह्यांसाठी आहे. ज्या सुरक्षारक्षकांनी ऑन ड्युटी समजा आग लागली असेल किंवा काही हे झालं असेल तर ते आग विझवली असेल किंवा कोणते काही चांगली उत्कृष्ट कामगिरी केलं क केलेली असेल, असामान्य उत्कृष्ट कामगिरी ज्या सुरक्षारक्षकांनी किंवा सुपरवायझर कोणी केली असेल त्या सुरक्षारक्षकांनी मंडळाचा ईमेल मी डिस्क्रिप्शनमध्ये टाईप करून देणार आहे. तिथून तुम्ही तो ईमेल I D घेऊन तुमचं डिटेल्स जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे एका वर्षामध्ये, म्हणजे दोन हजार चोवीस म्हणजे त्या एका वर्षामध्ये ज्या सुरक्षा रक्षकांनी कोणी जर चांगली कामगिरी केलेली असेल त्यांना एक मे दोन हजार पंचवीस या रोजी सन्मानित करण्यात येणार आहे. ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात देणार देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, ज्या सुरक्षारक्षकांनी समजा कुस्तीमध्ये भाग घेतलेला असेल किंवा कुठं कोणत्याही खेळामध्ये भाग घेतलेला असेल आणि त्या सुरक्षारक्षकांनी जिंकून आले असतील, प्रमाणपत्र असतील किंवा मेडल असेल, कोणतं बी असू द्या, तर अशा सुरक्षारक्षकांना एक मेला सन्मानित करण्यात येणार आहे मंडळाची ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन. त्याच्यामध्ये बरंच दिलेलं आहे, मी तुम्हाला सांगतो काय काय आहे. तर हे बघा मित्रांनो, व्यक्तीस जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला अशा सुरक्षारक्षकांनी नाव द्यायचं आहे. समजा आता एम्प्लॉय असेल किंवा तुमच्या नजरमध्ये कंपनीमध्ये काही घ घटना घडत असेल किंवा तो व्यक्ती त्याला काही प्रथम उपचार वगैरे असं म्हणतो ना आपण, तसं जर केलेलं असेल आणि त्याचा जीव जर वाचला असेल तर त्या सुरक्षारक्षकांनी बी तिथं ईमेलवर तुमचं नाव, युनिट नंबर वगैरे सर्व द्यायचं आहे. त्याच्यानंतर सर्व प्रकारचे गुन्ह्याचे वेळी थांबवण्यासाठी कसोटीने प्रयत्न करणे. आता समजा कुठं चोर वगैरे पकडला असेल आणि चोराला आपण बऱ्याच टायमाला पोलीस स्टेशनमध्ये नेतो किंवा जे काही येते, समजा तिथं पाठपुरावा करणे किंवा तो पूर्णतः टाईम देणे, त्या सुरक्षारक्षकांनी बी तिथं नाव नोंदवायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत करणे. नैसर्गिक आपत्ती म्हणजे समजा पूर आला आहे किंवा कुठं काही कोणी अडकलेलं आहे किंवा काही ॲक्सिडंट वगैरे काही झालेलं आहे तिथं मदत करणे, अशा सुरक्षा रक्षकांनी बी तिथं नाव नोंदवायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आग लागणे, वाहन अपघात, इतर कुठलेही जीव घेणे अपघात वेळी कर्तव्य क्षणी काम करणे म्हणजे ते झालं मित्रांनो. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय सुरक्षा अधिका आंतरराष्ट्रीय स्तरीवरील खेळात प्रण प्रणोत दाखवणे म्हणजे ज्या खेळामध्ये तुम्ही स पास झालेले आहेत, तुम्हाला ट्रॉफी प्रमाणपत्र भेटलेलं आहे, अशा सुरक्षा रक्षकांनी बी तिथं नाव नोंदायचं आहे मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला मंडळाची ट्रॉफी मंडळाच्या नावाने आणि प्रमाणपत्र हे आपले पालकमंत्री एक मेला येतात तिथं तुम्हाला गौरवण्यात येणार आहे. तर ही जाहिरात सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात आलेली होती न्यूजमध्ये. तर हे बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहीत पण असेल किंवा बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहीत पण नसेल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी टाकतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून. कसं आहे मित्रांनो, आता सोशल मीडिया जरा थोडा ॲक्टिव्ह होत असल्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि राहिला विषय की त्यांनी सांगितलेलं आहे की फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे फेब्रुवारीच्या दोन हजार म्हणजे पंचवीस फेब्रुवारीपर्यंत हे मंडळाचा जो ईमेल I D आहे त्या ईमेल I डीवर तुमचा डिटेल्स टाकायचा आहे की तुम्ही काय युनिट नंबर, नाव, रजिस्ट्रेशन नंबर आणि तुम्ही काय काम केलं आहे, ऑन ड्युटी असताना तुम्ही कोणाला मदत केलेली आहे, काय केली, आग विझवली आहे का, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या याच्यात बोललेलो ते सर्व डिटेल जे असेल ते सोळा जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांसाठी आहे. प्रत्येक जिल्ह्याचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी ईमेलद्वारे हे मेलवर सर्व अपडेट द्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला एक मेच्या दिवशी सन्मानित केलं जाईल पालकमंत्रीच्या हस्ते. मित्रांनो बघा, दोन हजार बारा तेराची गोष्ट आहे, मी एम एस सी बीमध्ये होतो, तिथं मी पण सुद्धा आग विझवली होती. पण मंडळाचा जो रूल आहे हा रूल कसा आहे, वर्षात आता समजा जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्यांमध्ये म्हणजे वर्षाच्या आत ज्या सुरक्षा रक्षकांनी चांगली कामगिरी केली त्याच्याबद्दल आहे. आता त्या टायमाला मित्रांनो ना सोशल मीडिया वगैरे एवढं हे नव्हतं आणि परत मंडळाचं पण एवढं म्हणजे बोलतो ना आपण, मंडळ भरपूर मागे होतं. आता मंडळ पण आपलं हळूहळू टॉपला जात आहे, सर्व गोष्टी आपल्याला अवेलेबल होत आहेत. जसं की आपलं कामगार कल्याण मंडळाचा जो निधी मंडळ त्या कामगार कल्याण मंडळाला आता निधी द्यायला सुरुवात केलेली आहे, तो एक आपला प्लस पॉईंट चांगला झाला. त्याच्यानंतर ह्या बऱ्याच गोष्टी आता दोन हजार तेवीसपासून मला तरी म्हणजे मला तरी असं समजतं की दोन हजार बावीस का दोन हजार तेवीसपासून पालकमंत्रींच्या हस्ते आपले सुरक्षा रक्षकांचा सत्कार केला जातो. जसं की आता मागच्या मागच्या वर्षी विजू देवरे हे धुळ्याचे, हे गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल कुस्ती प्लेयर आहेत ते, पैलवान आहेत ते, त्यांना दिलं होतं.
तर त माझं असं म्हणणं आहे की ज्या सुरक्षा रक्षकांनी चांगली कामगिरी केलेली त्या सुरक्षा रक्षकांनी बिनधास्त ईमेलवर तुमचं डिटेल्स टाकायचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर तुमचं नाव आणि ते सर्व तिथं जाईल आणि मग तुमचा सत्कार केला जाईल. तसं तुम्हाला फोन नंबर पण टाकायचं विसरू नका. तुम्हाला फोन पण करतील किंवा तुम्हाला या या दिवशी या या तारखेला तयार राहायचं आहे तिथं, ठीक आहे, न चुकता डिजिटल टाकायची. आणि राहिला विषय डी एचा प्रश्न, डी एचं लेटर अजून आलेलं नाही मित्रांनो. किमान वेतनचं जे चाललेलं आहे आपलं, त्याच्यामुळं आपलं डी ए वगैरे सर्व ढिलं झालेलं आहे, ते सर्व चालू आहे, चर्चा चालू आहे. त्याच्यानंतर आपल्याला डी एचं लेटर वगैरे जे काही असेल, पगारवाढी वगैरे जे काही, ते सर्व आपल्याला भेटणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा तुमच्या सुरक्षा रक्षकांपर्यंत म पोचला नसेल तर हा व्हिडिओ पोचवा की जेणेकरून त्यांना जे मी तुम्हाला बोललो एक मेच्या दिवशी तुम्हाला सन्मानित करणार, ज्या सुरक्षा रक्षकांनी चांगली कामगिरी केली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक कमेंट करा. कमेंट अशी करा की कोणाला काही सुरक्षा रक्षकांना काही त्रास असेल किंवा काही माहिती विचारायची असेल तर बिनधास्त तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा मॅसेजद्वारे पण मला कमेंट करू शकता, मी उत्तर देऊ शकतो. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, म्हण आहे एक, ज्ञान बाटो ज्ञान बढेगा. मित्रांनो, तुम्ही प जी कमेंट केली त्या कमेंटचं उत्तर देणं माझं कर्तव्य आहे आणि मला जेवढं माहिती आहे ते तेवढं मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. बऱ्याचदा असं होतं मित्रांनो की निगेटिव्ह कमेंट पण येतात, मी त्या निगेटिव्ह कमेंटला पण उत्तर देतो आणि पॉझिटिव्ह कमेंटला पण उत्तर देतो. मित्रांनो, माझ्याकडे उत्तर भरपूर आहेत, आलं का लक्षात. मंडळामध्ये जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाले मला, त्याच्यामुळं बऱ्याच अभ्यास झालेला आहे मंडळाचा आणि बरेच नवीन सुरक्षा रक्षकांना बरेच प्रॉब्लेम येतात, तर मी कमेंटद्वारे त्यांना सांगतो जे काही येते. तर मित्रांनो, सबस्क्रायबर करायला विसरू नका. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी होता. माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय खानदेश.